कोल्हापूर -रत्नागिरी महामार्गावर अनधिकृत स्पीड ब्रेकर. कोल्हापूर रत्नागिरी रोडवर अनधिकृत स्पीड ब्रेकर. शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी खिंड या ठिकाणी अनधिकृत स्पीड ब्रेकर बसवलेत. द्रुतगती महामार्गाचं काम चालू असल्यामुळे जुना रोड हा प्रवास करण्याकरता चालू आहे. त्या ठिकाणी अनधिकृत स्पीड ब्रेकर बसवले असल्यामुळे होणारा त्रास स्थानिक नागरिकांना होतोय. या स्पीड ब्रेकरवर बऱ्याच वाहनधारकांनी स्पीड ब्रेकर हटवा याकरिता निवेदन दिले असून त्याकरिता कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आलेली नाही. तसेच स्पीड ब्रेकर जर नाही काढले तर अपघात होत आहेत, अपघाताचं प्रमाण वाढतच राहील असं स्थानिक नागरिकांच्या मते चर्चा करण्यात येते. त्या स्पीड ब्रेकर विरोधात कित्येक जणांनी आंदोलन देखील केले, परंतु कोणत्याही प्रकारे त्याच्यावरती दखल घेतलेली नाही. त्याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी प्रशासनाला स्थानिक नागरिकांकडून तसेच रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांकडून त्रास होतोय. प्रशासनाने याच्यावर त्वरित लक्ष द्यावं, हे स्पीड ब्रेकर हटवण्यात यावं अशी स्थानिक नागरिकांमधून समस्या व्यक्त होते. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील.